महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा आता सुटलेला आहे. मुंबईतील 4 जागा ठाकरे गट लढणार आहे तर 2 जागा काँग्रेस, मात्र एकही जागा राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट लढणार नाही. या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत jitendra awhad आहेत आमदार. सर, काय सांगाल, तुमचे कार्यकर्ते खरं तर इच्छुक होते की ईशान्य मुंबई ही जागा तुमच्या पक्षाला मिळावी, मात्र 6 पैकी तुम्ही एकही जागा मुंबईमध्ये लढत नाही.
कोएलिशनमध्ये असं कधी कधी दोन पावलं मागे घ्याव्या लागतात, त्याला काही इलाज नसतो. कारण का उद्देश मोठा असतो, शत्रू मोठा असतो आणि त्याला गारद करण्यासाठी काही ठिकाणी एक पाऊल मागे घ्यावं लागतं.
पण आगामी लोकसभा म्हणजे महानगरपालिकेची निवडणूक जर बघितली तर त्या अनुषंगाने वाटत नाही का की इथे जर एकाही उमेदवार दिला नाही तर आपला चिन्हसुद्धा घरोघरी जाणार?
या सगळ्या चर्चा आहेत, नक्कीच आहे, पण शेवटी काही ठिकाणी ॲडजस्टमेंटच्या हे करावंच लागतं, त्याला काही इलाज नसतो.
तुम्ही मागणी केली नव्हती एकही जागेसाठी मुंबईत.
आम्ही ईशान्य मुंबईसाठी शेवटपर्यंत लढत होतो, शेवटपर्यंत लढत होतो, पण नाही जमलं.
आता कार्यकर्त्यांची तुम्ही कशा पद्धतीने समजूत काढणार आहात?
आता कार्यकर्त्यांशी बैठक
कारण जेव्हा ठाकरेंनी आपला उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केला होता तेव्हा तुम्ही जे कार्यकर्ते आहेत ते पक्षाच्या आंदोलन करत होते,
कार्यकर्ते करतील, आता जे कार्यकर्ते करतील, बोलू आम्ही त्यांच्याशी. मला माहिती आहे की कार्यकर्ते दुखावलेले आहेत, पण शेवटी आता
याचा फटका पालिकेवर बसणार नाही असं वाटत?
नाही, कार्यकर्ते समजूतदार असतात, साहेबांच्या अडचणी समजून घेतात आणि कामाला लागतात.
नक्कीच सर. दुसरं म्हणजे सांगली, त्या ठिकाणी आता ठाकरेंनी आपला उमेदवार मागे घेतलेला नाही, काय वाटतं त्या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते
आता यादी जाहीर
कामं करतील चंद्रहार पाटलांसाठी?
झाल्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांसमोर यादी जाहीर झाली आहे, या प्रश्नाला मी उत्तर देणंच चुकीचं होईल.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर मुंबईमध्ये sharad pawar गट एकही जागा लढणार नाही, हा खरं तर फटका मानला जातो. कारण जेव्हा मागच्या वेळेस ठाकरेंनी आपला उमेदवार ईशान्य मुंबईतून जाहीर केला होता तेव्हा जे कार्यकर्ते होते sharad pawar गटाचे त्यांनी एक अशा प्रकारे नाराजी व्यक्त केली होती की मग आम्ही इतर पक्षाचं काम करणार का, आमचा एकही उमेदवार जर मुंबईमध्ये महाविकास आघाडीकडून जाहीर होत नसेल तर. मात्र jitendra awhad यांचं असं म्हणणं आहे की आम्ही शेवटपर्यंत ईशान्य मुंबईसाठी इच्छुक होतो, तशी चर्चासुद्धा करत होतो, मात्र ती जागा आम्हाला सुटली नाही. आम्ही कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. सीमा Adhe, Lokmat digital, Mumbai.